उतरले एक आई समजून का त्या बाळाला शरीरामध्ये ब्लडच तयार होत नाहीये. बाळाला शरीरामध्ये ब्लडच तयार होत नाही, बाहेरून ब्लड भरावं लागतं. त्या बाळाचं एज किती? सहा वर्ष. किती मोठं आयुष्य आहे पुढं, कवर जगन तो काय गॅरंटी. आणि त्या ठिकाणी माता ही माऊली, ही परमेश्वर त्या घरातली, त्या घरच्यांसाठीची, ही देवता त्या घरच्यांसाठीची. रियांचा अमृत ज्यूस घेऊन तिथं जाते, त्यांना देते आणि चमत्कार, बाळाचं ब्लड तयार व्हायला सुरुवात होते. काय काम आहे, काय काम आहे, काय काम आहे यार, काम काय आहे? आज जर बघितले लोक लोकांचं काम करायला समाजामध्ये तयार आहे, पण कोणतं काम? लोकांना संपवायला तयार आहे. एक रियांशच आहे तर लोकांना नवीन जीवन द्यायला तयार आहे. म्हणजे.